कुंकू थोडंसं कमी झालंय, आता टिकलीत रूपांतर झालंय. आता टिकली म्हणजे टिकवा, म्हणजे टिकली तर टिकली, पण व्यवस्थित टिकवा. धन्यवाद. खऱ्या अर्थानं आता इकडे आमच्या अजून एक आजीबाई इथं, हा माऊली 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 माऊली, नाव काय तुमचं?
नंद पोपट चांदणे.
काळूस. किती वर्षापासून वारीत सहभागी आहेत?
20 वर्ष झाली.
20 वर्ष, म्हणजे ते 18, तुम्ही 20. क्या बात आहे. म्हणजे
रथासंग तुतारी वाजवते.
रथाबरोबर तुतारी, वा क्या बात आहे. काय भाग्य आहे त्या माणसाचं. आणि खरोखर तुमचं एवढं भाग्य, 20 वर्ष तुम्ही वारी करता. आता चालू वय तुमचं किती?
70 आहे.
70. म्हणजे 40 वर्षाच्या असताना तुम्ही वारीत सहभागी झाला, बरोबर का नाही? म्हणजे 40 आणि 30 70, म्हणजे 30 वर्षातला प्रत्येक गोष्ट तुम्हाला अनुभवला आहे, माहीत आहे. 30 वर्षापूर्वी जेव्हा वारीमध्ये सहभागी झालात त्यावेळेस आपल्या गावाची दिंडी किंवा ह्या दिंडीचं स्वरूप कसं होतं?
दिंडीचं स्वरूप चांगलं होतं. आम्ही पहिले ते दिंडीत आलो, 5-6 वर्षे दिंडीत काढली आणि मग परत आम्हाला देवीच्या लोकांनी तुतारी वाजवाय त्यांना बोलावलं, मग मी त्यांच्या संग येत होते.
वा वा, म्हणजे देहूमध्ये देखील तुम्ही सहभागी झालात आणि त्या रथाबरोबर तुम्ही येत होते, तुतारी वाजवत वाजवत पंढरपूरला आले. आता पंढरपूरला आल्यानंतर हे सगळे तुम्हाला सगळ्या माऊली भेटल्या आणि सगळेच गावातील ग्रामस्थ देखील सहभागी झालेत. खूप आनंदाचा सोहळा तुम्ही या ठिकाणी संपन्न केलेला आहे. तर माऊलींच्या दर्शनाच्या बाबतीत काय सांगाल? दर्शन मिळतं का तुम्हाला?
दर्शन आम्हाला पास असतो.
दर्शन पास मिळतो?
दर्शन 12 ते 3 वाजेपर्यंत पास असतो. पण आता माझं पाय दुखते म्हणून मी गेले नाही.
बरं, पास आलाय का तुमच्यापर्यंत?
नाही, आमच्या मालकाकडे मुलगा जाणार आहे.
बरं, म्हणजे एक व्यक्ती जाऊ शकते, हरकत नाही. हे भाग्य तुम्हाला लाभलेलं आहे. तर मला सांगा, वारीमध्ये पहिल्याच वेळेस इकडे पाठीमागचं कोण आहे का नवीन आहे, मी पहिल्याच वेळेस आले असं कोण आहे? बोटवर करा. वा माऊली, तुमच्याकडे येतो. या उभे राहा जरा, उभे राहा. उभे म्हणजे बोलायला, इलेक्शनला नाही म्हटलं का? नाही तर माणसं मला उभं करायला आले का इथं?
हो, आमची बहीण आहे.
नाव सांगा तुमचं. काय म्हणता?
बहीण आहे आमची.
तुमची बहीण का? सगळीच नाती भेटायला आले मला, आता काय करू? तुमची बहीण म्हणजे आमची बहीणच की. चला माऊली, तुम्ही पहिल्याच वर्षी येत आहे, तुमचं नाव काय?
अनिता विलास खैरे.
बरं, आता यापूर्वी का नाही आला तो?
यापूर्वी वेळ नाही भेटला, देवाने बोलवलं ताई.
हा, हे महत्वाचं, देवानी बोलवलं. आता देवानी बोलवलं, काय वाटतंय? पहिल्या दिवसापासून सहभागी आहेत का वारीत?
हो.
चालत चालत आलात, पायाला थकले नाही ना काही? पायी
पायाला फोड येऊन फुटले, पण काय वाटले नाही, काहीच नाही.
फोडून फुटून गेले, आता काय करायचं ते कर म्हणा, मी चालत राहणार. वा वा, आता पुढच्या वर्षी ते फुटणारच नाही.
नाही.
मला वाटतं तुम्हीच येणार नाही का? बघा आता गंमत, फोन येणार नाही, मला वाटतं तुम्हीच येणार नाही, मग म्हटल्यानंतर हरकत नाही, प्रत्येक वर्षी येत चला. आल्यानंतर काय आनंद वाटला तुम्हाला?
खूप आनंद वाटला. रिंगणामध्ये तिन्ही रिंगणामध्ये तुळस घेऊन पळले, पण असं पायाला थकवा बिकवा काही वाटलं नाही.
वा वा वा, क्या बात आहे. म्हणजे तिन्ही रिंगण तुम्हाला फिरण्याचा योग आला आणि तरी थकले नाहीत पाहिजे. ही एनर्जी परमेश्वराचीच आहे, लक्षात घ्या, त्याच्यामुळे सगळं शक्य होतं. वारीतला एक अनुभव सांगताना माऊली आवर्जून मी सांगेल, माझ्या आयुष्यामध्ये मी पहिली वारीला आलो नव्हतो कधी. सुरुवात झाली केशवभाऊ, आम्ही ज्यावेळेस आलो राहुल शेठ गोरे आमच्याबरोबर होते. माझे वडील या जसा ताईने सांगितलं की रथाच्या तिथे तुतारी वाजवायच्या समोर असायचे, तर माझे वडील तुकाराम महाराजांच्या रथामध्ये सेवेकरी म्हणजे साफसफाई करायला असायचे, म्हणजे त्या रथामध्ये साफसफाई करायची. आणि ज्यावेळेस परतीचा प्रवास होईल त्यावेळेस महिन्याचीच पूर्ण करेन, जागेवर जाईल, त्यावेळी ती बैल वगैरे ते सगळ्या गोष्टीची सेवा तिथं करायची आणि मग गावी यायची. परंतु आमच्या आयुष्यात आमच्या भाग्यात ते नव्हतं. योग असा की पहिल्याच वेळेस वारीला आलो. पांडुरंगाची लीला कशी असते मी ते थोडक्यात सांगेल. मी अजूनपर्यंत कुठं हे शेअर केलं नाही, पहिल्यांदाच करतोय. की आदरणीय राहुल शेठ गोरे, आदरणीय आमदार सुरेशभाऊ गोरे होते, ते म्हटले आपल्याला पंढरपूरला जायचं. यापूर्वी मी कधी आलो नव्हतो, कारण दर्शन मिळत नसतं एकादशीला तर मुळीच मिळत नाही. पण योगायोग असा आदरणीय राहुल शेठ यांनी कॉन्टॅक्ट केलं, SP वगैरे होते कोण, त्यांनी आम्हाला पहाटे 3 वाजता मंदिरामध्ये अगदी आरती वगैरे तो प्रकार चालू असताना सुरुवातीलाच आम्हाला तिथं दर्शन दिलं. माझ्या आयुष्यातला पहिला प्रसंग, मला चरणस्पर्श करण्याचं भाग्य लाभलं, हे माझ्या आयुष्यातलं भाग्य. परंतु मी समजेल की हे माझं भाग्य होतं, पण पुण्याई होती माझ्या वडिलांची, कारण त्यांनी तिथे रथाची सेवा केली आणि म्हणून हे तसं तुम्ही जे करताय ना ते पाठीमागं कोणातरी पुण्याई असते, त्या पुण्याईने तुम्हाला हे लाभ मिळाला असं नाही वाटत?
सासू सासरे पहिल्यापासून दिंडी चालते ते आणि पायवारी करतात.
वा, तीच पुण्याई तुमच्या फळाला आली म्हणून तुम्हाला पण वाटलं यावं. रामकृष्ण हरी माऊली बसून घ्या. धन्यवाद.